राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खिसा असा काढलाय, तासापूर्वी फोन आलता, इतका हसलो तुम्हाला सांगतो, <laughs> पार तुम्हाला सांगतो आपली तर वाट लागली. तुम्ही मग मला वाटलं बुवा कहाणी तर आपण स्टोरी सांगणारच आहे, पण 2 मिनटं तो खिसा काय काढलाय तेवढं तुम्ही ऐका बुवा, काही करा. <laughs> विषय असा आहे, आपण ती खोकल्याची कलेची स्टोरी सांगितली. परभणी जिल्ह्यातला सबस्क्रायबर आहे आपला, एक बोळा बाबडा माणूस, गुरंबिरं राखायचा मस्तपैकी, मनाने एकदम साधा बोळा, त्याला काय म्हणजे पांडुरंगाचाच अवतार, लय भारी. मला फोन बिन करतो तो, म्हणला मामा लय कुटाणा झाला राव ह्या कलेमुळं. म्हणलं राव झालं काय ते तरी सांग. ती काय असं आम्ही दोघंच होतो आणि प्रायव्हसीमध्ये होतो, त्यामुळं काय बोलू शकतात लोक, काय विषय नसतो. तो म्हणला बायकोला थोडी अगोदरच कल्पना देऊन ठेवली होती की आज वेगळ्या प्रकारे वेगळं काहीतरी करायचं आहे आपल्याला आज. हा ती बायको हुशार. आणि म्हणला आम्ही ते म्हातारा म्हातारी घरात झोपतात आणि मरणाची गुरं आहेत म्हणला आमच्याकडे, गावरान काही, जर्शी काही, म्हशी आहेत काही, आणि गोठ्यात खाट टाकली होती म्हणला, आणि तिथं आम्ही सावधच म्हणला. जशाच 12 12:30 वाजले आम्ही सावधच म्हणला. मोबाईल बघितला, मोबाईलवर एक पिक्चर बघितला, 12:30 वाजल्या, 12:30 वाजता अनशी, ते बायकोचं नाव अनशी आहे. म्हणला आमचा कार्यक्रम रंगारंग चालू झाला, सगळं व्यवस्थित चालू झालं. आणि आमची पहिल्यांदा गाई, आम्ही म्हणलो खोक, म्हणलो ती बायको म्हणली का याडबीड लागलं का काय या बाया. आता मला मला हिला काय करावं आता, म्हणलं मी म्हणतोय ना खोक, मग खोक, त्यात काय सांगतो मला आता. आणि मग ते तिने केले बघ खोकाय सुरुवात. <coughs> आता बळच खोकणे हा प्रकार वेगळा, खोकला वेगळा. खोकल्याचं सुद्धा म्हणजे काय तुम्हाला खोकला येत नसताना खोकला काढायचा हा सुद्धा एक वेगळाच प्रकार आहे. तुम्हाला माहिती आहे आता सगळ्याचं शरीर आणि घसा सारखाच आहे. जी बाया खोकायला लागली म्हणता तुम्हाला सांगतो, तिच्या खोकण्यामुळं शेजारची घरातली 2-4 कुत्री जागी झाली. माणसाचा आवाज आला, कुत्र्याची रात्री चावलं असते, ती कुत्री इतकी जोरात बुखायला लागली, ती कुत्री बुखायला लागली म्हणून याची 2 बुखायला लागली, कुत्री झाली 6, 6 कुत्री हाव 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 सुरुवात केली बुखायला. याच्या गोऱ्याने दावत ओढलं, आदत गोरं होतं काय दोनदा ती नव्हतं ती गावरान गोर, यांनी दावत ओढलं जास्त कुत्र्याच्या बुकण्यामुळं, आणि त्यांनी दावत ओढलं म्हणून बाकीच्या 2 गाय निघाल्या. 3 गुरं निसटली दावणीतून, यसनीतून, चराटामधून आणि पळाली बा वावरात. आता एक तर इथं पाणी नाही, दुष्काळ पडलाय, आणि ती घास खायला लागली इकडं तिकडं. मला मामा काय सांगू, कार्यक्रम तर बघ, पण नुसते अंडरपॅन्टवर 2 तास गुरं बघत होतो मी नुसती. गाय गावरान गायला पळत्या तुम्हाला, त्या गाया पळायच्या, मी त्यांच्या मागं अंधारात इचू काट्याचं काय सांगायचे. अरे तुम्हाला काय सांगावा का नाही बाबा, गोळ झाला भाऊ, गोळ झाला, लय अवघड, लय हाशा आमचा. काय पण थोडं नियार घ्या, दमाने घ्या, व्यवस्थित घ्या. ही अशा प्रकारची आपली मराठी माती, मराठी माणसं आहेत, साधी बोळी, हा असा विषय. आणि शिव कसा <laughs> खिस्सा तुम्हाला सांगायचा म्हणून मी सांगितला.
बरं, तेवढंच करून थांबला नाही तो. ती सकाळच्या पारी ती म्हातारीला तापड म्हणला आमची, ती म्हातारी ती बायकोला म्हणती, आणि मी म्हणला चहा पितोय म्हणला इकडं, आणि ती बायको शेजारी बसलेली चुली पुढं, आणि म्हातारी म्हणती, "होय रानशे, गुरं कशी काय सुटली रात्री?" आता म्हातारी वयोवृद्ध माणूस बोलतो बा, गुरं कशी काय सुटली? मला बायको आमची बावळाट, तिला असती या. या बाया मला काय विचारता, तुमच्या लेकाला विचारा. आता मला डोक्यात हाणून घ्यायची पाळी आली असं म्हणल्यावर. हे बायकोला बी कळत नाही, ही काही सांगायची गोष्ट आहे का कुठं? या बा ती लाजती काय तू? तू म्हणला तू गब, ती कुत्री वराडली त्याच्यामुळे, कुत्री बुकत होती ना त्यामुळे हे केले, कसं तरी सावरून यायला मला गंज राडा झाला बाबा. हा मामा म्हणला, आता काय सांगावं? म्हणलं तू एक काम कर, त्यातलं एखादं गोर इक आणि मला एक तोंड जोडायचं मशीन आणून दे. तू जरा न्यार घे ना म्हणलं, दमाने घे जरा. आता काय सांगायचं, लय अवघड आहे काय काय लोकांचं. पण ती जाऊ द्या, मरू द्या, आपण आपल्या स्टोरीवर आज परत येऊ. आता ही जी स्टोरी आहे, ह्या स्टोरीची पहिल्यांदा विश्वास बसण्यासारखी नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्याची मी खातरजमा करून घेतली, नंतर मला तुमचे शेअर करावा, तुम्हाला सांगावा आणि त्यातली माहिती पण द्यावा. आता आपण राहत असलेल्या समाजामध्ये ना, आपल्या आजूबाजूला आपलं घर असन, आपलं कामाचं ठिकाण असन, आपलं वावर असन, आपली व्यवसाय करायची जागा असन, आपण एका ठराविक सर्कलमध्ये फिरत असतो बघा कायम. आणि ते करत असताना व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त अनेक स्वरूपाची अनेक वेगवेगळी माणसं आपल्या संपर्कात येतात, त्यांच्याशी बोलावं लागतं. किंवा तुम्हीच रेल्वेनी प्रवास करता, एसटीने करता, तरी तुमच्या हातात नसतं की शेजारी सीटवर येऊन कोण बसतंय काय, असा विषय. माणसातलीच माणसं आणि माणसातलाच माणूस कसा असतो, माणूस किती नीचपणापर्यंत उतरू शकतो आणि माणसातला माणूस नेमका कसा आहे, असा बी माणूस असतो, ही तुम्हाला आज ओळखून घ्यायची. घटना उत्तराखंड राज्य, हरिद्वार, तिथं लोक देवाच्या दारात नतमस्तक व्हायला जातात. पण कसं आहे, दुनिया सगळ्या चोर आहे, तिथं साव बी आहे आणि जिथं देव आहे तिथं दानव बी आहे. आता पथरी पोलीस स्टेशन आहे, पथरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला प्रकार आहे आणि मांजरा गाव आहे बघा. मांजरा गावचा संजीव ह्याला पहिल्यांदा ओळखून घ्यायचा आहे. संजीव तुम्हाला कळला ना की तुम्हाला अख्खी स्टोरी समजली म्हणायचं. हा, पण संजीव समजणं गरजेचं. आता संजीव कसा आहे बघा, सर्वसामान्य माणसासारखा माणूस, दिसायला व्यवस्थित आणि लग्न झालेलं, त्याचा काही विषय नाही. पण ह्याची जी बुद्धी फार उलटी चालणार, फार उलटी. उलटी म्हणजे अशी की ही कुणी काय म्हणलं पहिल्यांदा बांधणार तडा गायचा रागने. गावात 5-50 जणाला यांनी मुस्काडीत हाणलेल्या. ही नुसतं त्या आली तर लोक दुसरीकडे नेऊन जायची, कुठं नादी लागतं त्याच्या. ती काय बेवडी बेवडी नव्हतं, काय नव्हतं, पण ती लय सर्किट होतं आणि स्वतःच्या मनाप्रमाणे वागणारा माणूस होता. त्याला कुणी डिस्टर्ब करायचा नाही. एक घटना त्याच्या बाबतीत अशी घडली होती की बारीक कुत्रं होतं, ते कुत्रं चावलं एक दिवस त्याला. तर ह्यानी ती कुत्रं पॅक बांधलं. तर मिडियम होतं, लय मोठं नाही, लहान नाही. ती कुत्रं त्याला जे चावलं, ती पॅक बांधलं आणि त्याच्या टंगडीला ही मारणारा काचकाटून चावलं. असली अवलाद होती. माणूस आहे बरं का ह्यो संजीव. कुत्र्याला ते मला चावला, मग मी तुला चावणार. लय अवघड आहे बुवा लोकांचं. ह्या लोकांना काय करावं तेच कळत नाही मला. कशी काय झालं त्यात काय माहिती. ती कुत्र्याला चावला असेल त्या प्रकारचा माणूस. त्याला कुणीतरी सांगितलं की जेलमध्ये लय भारी काम असतं, जेलमध्ये सगळ्या सुविधा. ह्याला आतून इच्छा तयार झाली की जेलमध्ये आपण काही न करता, आपण तर काही गुन्हेगार नाही किंवा काय नाही, पण सर आपण इथंच जन्म जगणार आहे, इथंच म्हातारा होणार आहे, इथंच मरून जाणार आहे. जेल कशी असते नेमकी काय माहिती बाबा, तिथलची ती भाकरी कसली असती, तिथलं कैदी कसं असते, त्याचं त्याला उत्सुकता इथे तयार झाली की यांनी पोलिसांचा एक नंबर असतो बघा मदत मागण्याचा, 101 का काय, त्या नंबरला फोन केला आणि कचकटून कॉन्स्टेबलला शिव्या दिल्या. बघा आता इतारा इतक्या शिव्या दिल्या की पोलिस तुम्हाला माहिती आहे, पायातली एकदा डोक्यात गेले ना त्याच्या की ते विचार करत नाही. मग मग त्यांनी ID, सिव्हिलन्स ह्याचा ॲड्रेस काढला, याची पालखी उचलली, रिबीट केला. रिबीट माहिती आहे ना मला? हां, रिबीट खतरनाक खतरनाक असतो. आणि हा त्यांना म्हणायचा, बरं कवर हाणताना आता हाणलाच दमला असेल तर मला जेलमध्ये टाका की. मला आईला पोलिसावी हँग झाली, म्हणली हे काय गमत आहे बा, लोक जेलपासून वाचतात, ही जेलमध्ये. ह्यांनी जज समोर उभा केला, जज साहेबांनी <coughs> जेलमध्ये टाकण्यासाठी न्यायालयीन कोठडी द्यावी लागती आणि पोलिसांना ठोकण्यासाठी इकडं चौकशीसाठी अजून जर काय काढून घ्यायची माहिती असेल तर पोलीस कोठडी द्यावं लागती. जज साहेबांच्या हातात असतं ते, काय पोलिसांच्या हातात नसतं. मग त्या जज साहेबांनी त्याला 6 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली. 6 दिवस गडी जेलमध्ये गेला, पण बघून आला सगळं. हां, आणि परत पोलीस स्टेशनला आला, मला मला जेलमध्ये जायचं म्हणून मी असंच केलं. पोलिसांनी ओळखून घेतलं. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला काही नसलं तरी दोन गोष्टी असतात. एक, नवीन स्टाफ जरी भरला, नवीन कॉन्स्टेबल जरी भरले, ट्रेनिंग होऊन आलेले, पोलीस स्टेशनला सगळ्यांची बदली एकदम कधी होत नाही, त्यांना ठेवा. एक माणूस, एक पोलीस हा तिथं आवश्यक असतो. का तर त्या पोलिसांना तिथं तो 5-10 वर्ष जर ड्युटी केलेली असेल तर त्या कॉन्स्टेबलला आजूबाजूच्या गावातली ए टू झेड माहिती राहते. हा, कोण गुन्हेगारी प्रवृत्तीचं आहे, गावात बांध करणारे किती आहेत, कुठल्या गावात किती आहेत, कोण मुद्दाम खोट्या केसेस टाकतं, हे सगळं पोलिसांना. त्यामुळे हे एक न्यायप्रणालीचा भाग आहे, तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, पोलिसांचे त्याला म्हणली ही सालं हॅपमॅट दिसतंय, ही याचा डोक्यात थोडा फरक आहे, याचं लय ह्यांना म्हणजे याचा कार्यक्रम राबवावा लय, तर ही जर मिळलं तर आपल्या नोकरीचा गदा यायची, असा विषय. त्या म्हणले जा तू आता, नाही जायचं तुला कुठं, तू जा आता घरी जा.
परत काय फोन करून शिव्या बिव्या देऊ नको. नाही म्हणला, चुकलं साहेब. गेला घरी. घरी गेला. अशा प्रकारचा हा जो संजीव आहे ना, ह्याचा स्वभाव जाणून घ्या. त्याला पाहिजे ती करणारा माणूस. आता हे झालं त्याचं. आणि संध्याकाळी काय खायचे हा सकाळी बायकोला का सांगायचा की मला संध्याकाळी तीच खायची. आता बायको त्याची, तिचं नाव आहे नीता. ह्या नीताला त्या आपल्या नवऱ्याचा प्रपंच 2-3 वर्ष झाली ती त्या लग्नाला, चांगलं मुलबाळ काय नव्हतं, की चांगला स्वभाव माहीत होता. त्यांनी सांगितलं ना वांगच खायचे, ते काही करायचं पण वांगच करायचं, विषय नाही. त्यांनी सांगितलं ना आज बुवा चिकन करायचे, चिकनच, तिथं पर्याय नाही काय, असा विषय. ती ती बी टरकून असायची, ही लई अडसार. आणि तिला म्हणले तर नशिबाला दोष देत होती बिचारी की बाबा ही कसली अवलाद माया गाड्यात पडली, आता पण इलाज नाही, पदरी पडलं आणि पवित्र झालं. जाऊन द्या गाडी म्हणली, आता चलो आपलं आता हे हाय हे आयुष्य, ह्याच्याबरोबर कंठ्यांशिवाय आपल्याकडं पर्याय नाही. शो इद्रुप आणि इबलीस मनोवृत्तीचा माणूस संजीव, ह्याला जॉब ती बघूया कपड्याला बाबा नाही होय तो पोटाच्या आताडी बिताडी हलवतो काय त्याचा, रामदेव बाबा. हा रामदेव बाबा, हा आज दीक्षित सरांची आठवण झाली मला. पण तो रामदेव बाबा आहे ना, त्यांच्या त्या कंपन्या आहेत इंडस्ट्री मोठाल्या, हा म्हणजे काय ते पतंजली ग्रुप वगैरे, त्या पतंजली ग्रुपचं युनिट एक कंपनी तिथं होती मांजराला, आणि त्या ठिकाणी तो संजीव कामाला होता. आता याला 8च तास ड्युटी, 8 तास ड्युटी आली की हा इकडे फिर तिकडे फिर, गावात त्याला काय जोडीदार नव्हती काय नव्हती. हे झालं त्या संजीवचं. संजीव तुम्हाला कळला. आता त्या संजीवचं आपण त्याची जगण्याची पद्धत आणि ती किती सर्किट आहे, हलकट आहे, काय असन ती, ही फक्त दिवसाचं आपण बघितलं. आता ह्याच्या विरुद्ध एक जग असतं, ते म्हणजे जेवण बिवण झाल्यानंतर संग रात्री झोपायची वेळ असते. रात्री झोपल्यापासून ते सकाळी उठेपर्यंतचा विषय असतो तो, त्याला म्हणतात माणसाचं पर्सनल लाईफ किंवा त्याची खाजगी गोष्ट. हा जो संजीव आहे हा म्हणजे तुम्हाला फोडून सांगायचं म्हणलं ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही एक आपण एपिसोड बनवला होता बघा, ड्रेसर म्हणून, की पुरुष असतो पण त्याला विरुद्ध लिंगी व्यक्तीचे कपडे घालायला आवडतात, लेडीचे कपडे घालायला, क्रॉस ड्रेसर नाव होतं त्याचं. तसा सायंटिफिक म्हणजे सायन्सच्या दृष्टीने ऑब्झर्व केलेला, सायन्सनी प्रमाणित केलेला जे मनोरुग्ण एक प्रकारचा, त्याला एक म्हणजे मनोवृत्तीच त्याची तशी म्हणा की त्याची सिस्टीम अशी होती की एक मेल एक फिमेल, एक स्त्री आणि पुरुष यांचे संबंध चालू असताना हे तिसरा एंट्री मारायचा. विषय समजून घ्या तुम्ही थोडा. म्हणजे तीन पुरुष, दोन पुरुष एक नार दो अंगार असं काहीतरी म्हणा, किंवा एक फुल दो माली असं काहीतरी म्हणा, म्हणजे असा विषय होता त्याचा. पण त्याला कसं ते ट्रिपल सेक्सचा तो अधीन झालेला माणूस होता. आणि ही एक मनोवृत्तीची तुम्हाला सांगतो.
पुरुषाशी पुरुष संबंध ठेवू शकतो, पुरुष स्त्रीशी संबंध ठेवू शकतो. आणि जे दोन फिमेल इंटिमेट होतात, इंटिमेट म्हणजे दोघांचे ज्यावेळेस स्त्री पुरुषाचे संबंध चालले असतात त्यावेळेस हा एंट्री घेतो तिसरा. असा पण प्रकार असतात आहे. कारण मला त्या बाबतीतली थोडी कमी माहिती होती, पण मी थोडंसं जास्त उकरून उकरून नॉलेज काढल्यावर हा प्रकार आहे ना, अशा घटना होतात, नगण्य असतात, पण ही लोकं आहेत. ही काय ST शेजारी बसला तरी ही काय दिसत नाहीत. अशा प्रकारचा हा संजीव. तर त्याच्याकडं फिरपूर म्हणून 6 किलोमीटरवर एक गाव आहे, तिथला रामाधीर म्हणून दूधवाला आहे गवळी. तो रामाधीर दूध आणताना हा बी मला 1 लिटर आपल्याला टाकीत जा, म्हशी दूध आहे, घरचं आहे, काय ते पाकिटमध्ये कसं आहे सगळं लोणी दूध तूप काढून घेतात आणि त्या दुधात काय नुसतं पांढरं पाणी लोकांना देतात आणि लहान लहान बालकं ते खात्यात. बरेचसे आमदार खासदारांचे चमचे उद्योगपती नावाने गेलेले, आमका शेट त्या शेट लावलेलं असतं पुढं असं आहे. तर त्यांचे बी असे दुधाचे बी धंदा असतात, पावडरचं दूध तयार करतात लहान बाल. म्हणजे एक आहे त्यांचा कार्यक्रम पुढं होणारच आहे, नियतीवरून सगळी बघती असा विषय. ती पांढरं पाणी लोकांना विकते 40-50 रुपये लिटरनी असा विषय. त्या पुढे घेण्यापेक्षा तो त्या रामाधीरला म्हणला, हा संजीव तू आपली 1 लिटर नरसं गाईचं दूध म्हशीचं दूध आणीत जा, तुम्हाला 60 रुपये लिटर चालतंय, मला 60 रुपये लिटर, पण दूध तर ओरिजिनल मिळेल. तो रामाधीर आता म्हशी पिळणाराच माणूस, पण हा दष्टपुष्ट चांगला 23-24 वर्षाचा पोरगा, सेम त्याच्या बायकोच्या वया, बायको 23-24, हा थोडा 2-4 वर्षांनी मोठा होता. आता विषय असा झाला की हा त्या रामधीरला थोडा खुणवायला लागला. बघा आता हा जो संजीव आहे ना तो शारीरिक संबंधासाठी त्याला थोडा हे करायला, पण ते म्हशी सांभाळणार तिथं आता प्रत्येक पुरुष काय हे नसतो, प्रत्येक पुरुष वेगळा असतो. आईला म्हणला ही काय छकडा बिकडा आहे का काय बाबा, याचं काय कळणारच मला. मला काम लय महत्वाचं आहे आणि तो रात्री 10 वाजता ये बुवा, काही करतो 9ला ये पाहिजे तर विषय महत्वाचा आहे. हां असं म्हणल्यावर ते आला 9 वाजता. 9 वाजता आला की घरात बायको बेडवर, आता हे दोघं नवरा बायको, बायको बेडवर, हा ती TV बघतोय. 9 वाजता आला, त्याची बायको घरात आहे म्हणलं, तो रामाधीर होता ते बाहेरच थबाकला. म्हणला संजीवराव बाहेर आहे की तुम्ही, आता त्यांचं संभाषण हिंदीत असतं, तुम्ही बाहेर या. नाही नाही म्हणलं आत ये, आत ये म्हणलं. म्हणलं बस. ती खुर्ची आहे, ती खुर्ची दिली, बेड आहे, लाईट बंद केली, गुलाबी गुलाबी कलरची एकच बल्ब चालू. ती बायको थोडी चराकली, अरे ही काय भानगड. पण बायको तुम्हाला माहिती आहे का, त्याची बायको इतकी चांगली होती बिचारी, ती घाबरायची नवऱ्याला, पण तुम्हाला सांगतो ती काय तोंड उघडत नाही त्यापुढं, ती घाबरली जरा की परपुरुषाला आतमध्ये घेतलाय. <clears throat> ह्यांनी कडी लावली आणि डायरेक्ट चाकू काढला असा.
म्हणला, तुम्हाला माझी कल्पना असन, मी म्हणला किती केसेस झाल्यात, तुरुंगवास बघून माघारी आलेलो आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला दोघाला बी बुसकून ठार मारायचं आता, बरं का. आता तुम्हाला सांगतो, ह्याची तर हागायची मुताची बंद झाली त्या गवळ्याची, दूध घालणाराची. ए, मला तुझ्या पाया पडतो बाबा, मग सुखासुखी जगून दे, तुला काय संशय का माझ्याबद्दल, असं का? आणि ती बायको म्हणली, अहो तुम्ही काय बोलताय, असं असं बोलू नका, तुम्ही काय करताय ही? मी सांगतोय तसं वागायचं म्हणला, नाही तर बोकासणार. म्हणले, काय झालं, काय झालं? ह्यांनी त्या रामधीरनं पटकून आपल्या हातातलं घड्याळ काढलं, पैसे काढले 700 रुपये. म्हणला, हे बघ बा, सोड बा जीवाला, मग आता दुधाचे पैसे नको देऊ बा, पण जीव काय मारू नको. अचानक परिस्थिती उद्भवलेली होती. शो संजीव म्हणला, तुला सुट्टी आहे, तू काय मला तुझं पैसे बिशे काय नको मला, पण माझं एक काम करून, चाकू असा हातात धरलेला आहे बघ, तू आता माझ्या बायकोबरोबर संबंध करायचं. सांगतोय कोण? नवरा. आणि बायकोची तर फार अक्कलच बंद झाली, तुम्हाला सांगतो. पण नवरा जेव्हा ती लय घाबरायची, नाही होय, नाही हो, तू ऐ तू लुगडं फेड, लुगडं फेड तू आधी, ती परकर बिरकर काढून टाकून दे, काढली का नाही पॅन्ट तू अजून? अहो ह्या दोघांना यांनी सावध आणि वराडला तर लगेच बोकासला म्हणायचा. तुम्हाला सांगतो, मरणा बेन भूतफळं लय अवघड असतं. त्या रामधीरनी कपडे काढली, पूर्ण नांगा पोंगा, कारण तसला काय विषय नाही, करकुटा असतो फक्त. ते बाईला अख्खे कपडे काढायला लावली, ती लाल लाईट चालू आणि सांगतोय कोण? नवरा. ती आपली थरथर कापायला लागली, लज्जा दाखवून बसली आपली. चालू करा, रंगारंग कार्यक्रम चालू करा, नाही तर हे बघ चाकू. चालू केला त्यांनी, त्यांचं ते संबंध चालू केलं बा. आता मला सांगा, नुसत्या संशयावरून बाया मारल्यात, नुसत्या संशयावरून बायांनी नवरं मारल्यात, किंवा नुसतं म्हणजे बऱ्याचशा घटना 90% ही घटना किती विचित्र आहे की नवराच म्हणतोय संबंध ठेव. लय भयानक आहे. ह्या जगात काय घडन कधी सांगता येत नाही. त्याने त्यांचं संबंध चालू झाले की मग ह्यो जो नवरा होता तिचा संजीव, मग हा नांगापुंगा झाला आणि मग हा त्या तिघात मिक्स झाला, त्या तिघांचे संबंध चालू झाले. आणि हे जो ट्रिपल सेक्स आहे हा करताना त्यांनी स्वतःच्या बायकोला हात पण नाही लावला. म्हणजे कशा स्वरूपाच्या असतील तुम्ही ओळखून घ्या. तर म्हणला तलवार ओळखणारी माणसं तुम्ही असे. आणि मग हे प्रकार चालू झाल्याच्या पुढं त्या सगळं कार्यक्रम झाला, ह्याचं समाधान झालं. मला छान, धन्यवाद. एक दोन दिवस गॅप मार म्हणला, तसं काय अडचण नाही, परवा दिवशी परत ये. गेलं बा निघून ते. आता ह्यो विषय गेला, त्या बायकोचा काय ताकद नाही नवऱ्या पुढं बोलायची. मी नवरा आहे ना, मला काय अडचण नाही, तुला काय अडचण असायचं कारण नाही का म्हणला. तुला माहिती आहे मला जे पाहिजे तसं मी करतो. ती मला फक्त लेडीजच नाही, मला ते सगळं आवडतं. तुला माहीत नाही तुला. आणि तिला काय कळलं का नाही कळलं तिला माहिती, पण तुम्हाला काय कळलं का नाही काय माहिती आता, पण समजून घ्या. आता विषय असा झाला, शिव जो गवळी आहे म्हणजे दुधावाला आहे, रामधीर त्यांनी विचार केला, याला शो मारू शकत नाही आपल्याला, पण ह्याला आवड किंवा कशा संदर्भात एवढं त्याला कळलं असंही, पण आपल्या ह्याच्यात लॉस काय म्हणला, माझं इथं लग्न झालेलं नाही, फुकाट मानला मिळते ना, आणि आपल्याला काय विषय नाही. आणि दुसरी गोष्ट होतंय थोडा याचा त्रास कोणाचा, तिच्या नवऱ्याचा संबंधात सहन करता येईन असं त्याला 4-2 वेळा वाटलं. मग हा 2-4 वेळा तिथं आला, 2-4 वेळा तोच विषय झाला. आणि हे सगळं विषय झाल्याच्या पुढं त्याच्या बायकोनी आणि त्या रामधीरनी दोघांनी ठरवलं, म्हणली हा का ही बावळाठे हे आयुष्यभर चालणार नाही, मला मी काय तसली नाही, माझ्या संस्कार चांगले झालेले आहेत, मी देवीचं व्रत करणारी बाई आहे, झालं तेवढं पाप पुरे झालं, मला ह्याच्यातून हे स्टॉप करायचे, बंद करायचे, काय करू शकतो तू? ते मला काय मी माझा काय दोष आहे का तुम्हाला सांगा, हे जबरदस्ती करायला ते चाकू दाखवला होता, मला पण इच्छा नाही, मी बी कद असलेलोच याला, असं करा ह्यातून काय ते म्हणले आपण दोघांनी मिळून याचा काटा काढू. कारण हे बघा, हे संबंध कसे होते, अनैतिकच होते तसं पाहिलं तर, निसर्गाच्या विरोधात होते, हे ध्यानात घ्या, निसर्गाच्या विरोधात. आता ह्याच्यात कुणातरी जाणं हे आलंच, म्हणजे असा विषय, ते जाणारच आहे, जाणारच आहेत, त्यात बदल होणार नाही. काय माझ्या हाणायचे हाणून घ्या, पण जाणारच आहेत. मग कोणतरी मारा, मग त्या दोघांनी मिळून ठरवलं की हे नवरा काम कार्यक्रम करता, कारण त्याला इतकी दहशत बसली होती, ह्याला एक सोडून द्या, उद्या दुसरा आणाय बसलाय, चार चार आणाय बसलाय, मग काय मारायचं का? म्हणली याचा कार्यक्रम करून टाकू आपण. मग ह्यांनी त्याला कंपनीतून सुटल्यावर बायको घरीच थांबली, त्यांनी गाडीत बसवला त्याला आणि थंड आपलं कोल्ड्रिंक म्हणजे थंड पेयामधून त्याला झोपेच्या 2 गोळ्या दिल्या. ह्याला 5:30 6 वाजताच्या 5:30ला सुटला होता, 6 6:30 चांगली झोप यायला लागली आणि अंधार पडायला आला होता. मग ह्यांनी <coughs> साईडच्या त्या कंपनीपासून 8 किलोमीटर अंतरावर गावी जाताना साईडच्याच एका ह्याच्यावर म्हणजे उतरावलं गाडीतून खाली, टमटमवाल्याला तो निघून जा म्हणला त्या गवळ्याने दूध घालणाऱ्या रामदींनी. आणि ह्या संजीवचा त्यांनी गळा दाबून हे केला. गळा दाबताना त्यांनी ट्रीटमेंटनुसार त्यांनी गळ्या हाताने न दाबता आपले पायाची टाच किंवा पायाच्या टाचने उभा राहिला होता त्याच्या गळ्यावर आणि त्या ह्याच्यात त्याला कळलं नाही, श्वास बंद झाला, हातपाय खुडून खुडून ती अवलाद इबलीस अवलाद तोंड असून गेली. आता हे मेल्याच्या पुढं ह्याला वाटलं आता ह्याचा विल्हेवाट कशी लावायची प्रेताची, कारण बऱ्याच लोकांना काय होतं खून करता येतो पण त्याची विल्हेवाट कशी लावायची हे कळत नाही. आणि ज्यांना कळती किंवा जे ते करतात त्याला म्हणतात PM. PM म्हणजे काय? Perfect murder. Perfect मर्डरच्या पण काही घटना घडलेल्या आहेत. परफेक्ट मर्डर जिथं पोलीस प्रशासनाचे, CIDचे, CBIचे हात टाकल्यात अशासुद्धा काही केसेस आहेत, त्याला म्हणतात PM perfect murder. आणि तेच तुम्हाला त्या बाबतीत सांगणं योग्य नाही, कारण तुम्ही करायला बसलाय, कारण आजकाल जगात कोण कोणाचा शत्रू असं सांगता येत नाही, असा विषय. पण परफेक्ट मर्डर हा प्रकार असतो, फार दुर्मिळ असतो तो, शक्यतो सगळे सापडतातच. आता जो विषय आहे, प्रेताची विल्हेवाट लावायची कशी? मग ह्यांनी त्याला ओढीत ओढीत झाडीत नेलं. मला कोली कुत्री खाऊन घेत्या इथून. आला घरी. घरी आला की तिला म्हणला, तिची बायको होती, तिला म्हणला ती मी गळा दाबून मारलं आणि तिथं टाकून दिले. म्हणले बावळटे का काय, तसं नसतं करायचं, त्याचा मृतदेह तोच माणूस मग ओळखून यायला पाहिजे. मग पेट्रोल नेऊन दुसऱ्या दिवशी जाऊन 24 तासानंतर हा पेट्रोल होता वरती फुगली होती बॉडी, वास बीस काय थोडाफार यायला लागला होता. आणि 24 तासांनी परत गेला आणि पेट्रोल टाकलं आणि ते जाळून पेटून दिलं ओळख पटवण्यासाठी. आता नेमकं काय झालं, त्याला तिथून त्या रस्त्याने जाताना एका माणसाने बघितलं, हा माणूस एवढा कधी येत नाही इकडे, हा कसा ओळखीत होता त्याला, तो हा माणूस कोण आहे ते दुधा म्हणजे गवळी म्हणून, म्हशी धंदा करतो म्हणून असा विषय झाला. आणि तेवढीच एक क्लू सापडला गेला त्या माणसाची. नंतर बायकोनी 48 तासांनी मिसिंगची तक्रार दिली. त्याच्यानंतर पोलीस स्टेशन आहे, पथरी पोलीस स्टेशन, पथरी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक दाखल झालं आणि जे क्लू होता की त्यानुसार म्हणजे पोलीस स्टेशनला खबर मिळाली होती की बाबा इथं मृतदेह आहे. त्या मिसिंग सगळ्या चेक केल्या, सगळ्यांना बॉड्या दाखवल्या, त्यांनी ओळखलं, म्हणले मारला असं कुणी, काय दुश्मनी असती, असं असते, बायकोले वरडायची. मग पोलिसांनी काय केलं, संबंधित जी बॉडी सापडली तिचे बायको झालं, घरातले झालं, नातेवाईक झालं, तुला कोणावर संशय नाव घे, ते झालं, त्यांच्या सगळ्यांचे मोबाईल सिव्हिलन्सवर टाकले आणि त्याचा CDR आणला. CDRनुसार कोणाचे किती वेळा कॉल डिटेल्स आहेत, कोणाचे काय छुपा नंबर आहे का एखादा, कारण आजकाल डबल नंबर 3-3 नंबर वापरणार आहेत काय काय, सगळं व्यवस्थित कळतं, काय प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यातून ते बाई त्यांनी ताब्यात घेतली, कारण कुठली घटना करायची म्हणलं की त्या बाईचा त्या दुसऱ्या कोणातरी पुरुषाशी संबंध असतोच आणि त्या कॉन्टॅक्टवरून तो गवळी उचलला, ही उचलला, दोघाही जणांना 18 वर्षाची लागली बा. आता त्यांनी जर चांगली वर्तणूक असेल तर मी म्हणतो वर्ष 2 वर्ष लवकर सुटतील, ते काय न्यायव्यवस्थेच्या हातात, ते काय आपल्या नाही, पण 18-18साठी दोघं आत गेले. शी एवढं लाथाळ करून ह्याला मारून जाऊस तर त्या बाईकडं सोपा पर्याय होता बा, नांदूच नको ना तू, ही असला करतोय ना, सरळ आईबापाची जांग घटस्फोट दे ना कायदेशीर, दुसरं लग्न करून टाक, तुझ्या पाठीमागं कायदा आहे ना. ह्या एखाद्या त्याचा ती महानालायक असलं तरी त्याचा जीव घ्यायची काही आवश्यकता नव्हती. ह्या जीव घेण्याच्या प्रक्रियेच्या मी हमेशा विरोधात राहिलेलो आहे. कुणी कोणाला मारू नका, मारण्यापेक्षा तुम्ही त्याच्यापासून विभक्त व्हा, अलिप्त व्हा, वेगळं व्हा. अशा प्रकारची घटना घडली. ही जर स्टोरी आवडली असेल ना तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.